दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट, पुणे नऊशे अठ्ठेचाळीस दिवसांचा ओळख देशभक्तांची, शाळा तेथे क्रांती मंदिर हा उपक्रम राबविण्यात आला. त्याची मूळ संकल्पना संस्थेचे विश्वस्त देशभक्त कोशकार चंद्रकांत शहासने यांची आहे. याद्वारे श्री शहासने सर यांच्या संकल्पनेतून साकारलेले दोन हजार क्रांतिकांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन शाळेमध्ये प्रदर्शित करण्यात आले. या प्रदर्शनीमध्ये दहा हजार क्रांतिकारांची माहिती असलेला देशभक्त कोश आणि संस्थेचे इतर देशभक्तीपर साहित्य डिजिटल स्वरूपात दाखवण्यात आले. या प्रदर्शनीचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष श्री राजेश भाऊ एकडे यांनी केले. तसेच या प्रसंगी शाळेचे प्राचार्य श्री विश्वास मापारी, मुख्याध्यापिका कविता मानकर, रवींद्र सिंग ठाकूर, संतोष सिंग ठाकूर, काळवीट सर, विलास धोरण, शैलेश ठाकूर, अमोल अवकाळे, अभि राजपूत, अजबराव मेढे, दीपाली वेरुळकर, मनीषा माळी, अर्चना साठे, वनिता वडोदे, कल्पना खोदरे, दिशा अमलकार, सुनंदा सरदार, पूजा गावंडे, अनिता इंगळे, कविता वेरुळकर, निकिता पांडव, राधा टेमधरे, कांचन वेरुळकर, पल्लवी वानखेडे, संजीवनी घनोकार, वैष्णवी भिसे, वैष्णवी चोपडे, संपदा पापडकर, साक्षी मानकर, मयुरी खंडारे, अश्विनी जवरे, स्वाती गावंड, दर्शना पेटकर, वाचस्पती चंदेल, श्रुती आहुजा, डिंकल आहुजा, अश्विनी बोरसे, कोमल ताठे, प्रणिता बुरुकले, वैष्णवी हिंगणे, सुवर्णा घोगले, रोशनी गावंडे, टीना जुसेजा तसेच इतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Prime Media twenty फोरसाठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.